सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेने केली बाळासह आत्महत्या. भुदरगड तालुक्यातील घटना. मुंबई येथे खोली घेण्यासाठी माहेराहून 2 लाख रुपये आणत नसल्याच्या कारणावरून पती, सासू सासरे आणि नणंद यांनी दिलेल्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून विवाहितेने आपल्या 2 वर्षाच्या बाळाला सोबत घेऊन विहिरीत उडी घेतली. यामध्ये त्या दोघांचा बुडून मृत्यू झाला. काजल अवधूत सलते, वय 30, राहणार बेंडवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर आणि त्यांचा मुलगा प्रियांश, वय 2 अशी त्यांची नावे आहेत. आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयित आरोपी अवधूत बळवंत सलते, आई यशोदा, वडील बळवंत नाना सलते, सर्व राहणार बेंडवडे, तालुका भुदरगड, विवाहित बहीण श्यामल दत्तात्रय पाटील, राहणार नादवडे, तालुका भुदरगड यांच्या विरोधात मैतेचा भाऊ शामराव सुरेश पाटील, राहणार मुगळी, तालुका कागल यांनी तक्रार भुदरगड पोलिसात दिली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी: अवधूत सलते आणि त्यांचे आई वडील, बहीण हे संशयित काजल हिला मुंबई येथे खोली घेण्यासाठी माहेराहून 1 ते 2 लाख रुपये घेऊन ये म्हणून मारहाण करीत होते. 2016 पासून सलग केलेल्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून काजल हिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. तिला हा त्रास असह्य झाला होता. भेंडवडे येथे मंगळवारी दिनांक 26 रात्री दत्त जयंतीनिमित्त गावात सोंगी भजन होते. सोंगी भजन पाहण्यासाठी अवधूत सलते यांच्या घरातील सर्व मंडळी गेली होती. रात्री 10:30च्या सुमारास घरात कोणी नव्हते. काजल हिचा 7 वर्षाचा मुलगा झोपला होता. त्यावेळी काजल हिने 2 वर्षाच्या लहान प्रियांशला सोबत घेऊन गावच्या जवळच दक्षिणेला पांडुरंग धुमाळ यांच्या शेतीतील विहिरीजवळ गेली. तेथे तिने आपल्या बाळाला पदराला बांधून विहिरीत उडी घेतली, पण नंतर ती ओरडू लागल्याने जवळच असलेल्या घरात ओरडण्याचा आवाज गेल्याने ते विजेरी घेऊन विहिरीजवळ आले. तेथे काजल बुडत असल्याचे दिसल्याने तिच्या पदराला धरून ओढले गेले. त्यानंतर त्या दोघांना उपचारासाठी गारगोटी ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. मोठा मुलगा झोपला असल्याने तो वाचला. अखेर काजल हिने आपल्या 2 वर्षाच्या बाळासह विहिरीत उडी घेऊन जीवनयात्रा संपवली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक माने करीत आहेत. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.